डॉक्टर जितेंद्र बापूराव चव्हाण यांची आदिवासी सर्वांगीण विकासासाठी उल्लेखनीय कामगिरी, महाराष्ट्र शासन आदिवासी सेवक व सेवा संस्था पुरस्काराने सन्मानित. याबाबत अधिक वृत्त असे की आदिवासींच्या सर्वांगीण विकासासाठी उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल आदिवासी सेवक व सेवा संस्था यांना सन 2019, 20, 21, 22, 23 या वर्षातील पुरस्कार जाहीर करण्यात आला. सदर हा पुरस्कार कार्यक्रम नाशिक येथील महाकवी कालिदास कलामंदिर या ठिकाणी घेण्यात आला. दिनांक 21 नोव्हेंबर 2023 रोजी सदर कार्यक्रम संपन्न झाला. तर या कार्यक्रमाप्रसंगी अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री डॉक्टर भारती पवार, सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्री दादा भुसे, महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत आदिवासींच्या सर्वांगीण विकासासाठी उल्लेखनीय कार्य करणाऱ्या डॉक्टर जितेंद्र बापूराव चव्हाण यांना महाराष्ट्र शासनाचा आदिवासी सेवक व सेवा संस्था पुरस्कार सन्मानित करण्यात आले. तर डॉक्टर जितेंद्र बापूराव चव्हाण हे 56 वर्षाचे असून ते हिंदू महादेव कोळी या समाजाचे आहेत. त्यांचे शिक्षण MA PhD झाले असून त्यांचा मुख्य व्यवसाय शेती आहे. तर गेल्या 30 वर्षापासून ते आदिवासी समाजासाठी कार्य करीत आहेत. लहानपणी शिक्षण घेत असताना आदिवासी समाजातील मागासलेपणा दिसून आला. त्यानुसार त्यांनी पुढील शिक्षण घेऊन लोकांना मार्गदर्शन करण्याचा संकल्प त्यांनी हाती घेतला. तर सुरुवातीस वैद्यकीय कॅम्प, आरोग्य शिबिरे, वृक्षारोपण, विविध उत्सव साजरे करणे, गोरगरीब जनतेस मदत करणे, सहकार्य करणे, कोविड काळात विविध ठिकाणी मास्क, अन्नधान्याचे वाटप, त्यानंतर त्यांना वैद्यकीय मदत केली. तसेच लसीकरण शिबिरे आयोजित करण्यात आले. लोकांना कोरोनाविषयी जनजागृती करण्यात आली. आपल्या वैद्यकीय क्षेत्रात फिजिओथेरपी मोफत पुरवली. नागरिकांचा असंघटितपणा, अशिक्षितपणा व सामाजिक तसेच आर्थिक मागासलेपणा शैक्षणिकदृष्ट्या जागृत करून विविध योजनांचा लाभ त्यांनी मिळवून दिला. असे अनेक समाजहित उपक्रम त्यांनी राबविले. समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून समाजकार्य ते नियमित करीत असतात. तर समाजासाठी नियमित कार्यतत्पर असणारे डॉक्टर जितेंद्र चव्हाण यांना नाशिक या ठिकाणी शासन आदिवासी सेवक व सेवा संस्था पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर अशा या त्यांच्या कर्तृत्वामुळे सदर हा पुरस्कार त्यांना या ठिकाणी देण्यात आला. तर आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी ते नियमित झटत असल्याने सदरचा हा पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आले. तर सदर हा पुरस्कार नामदार आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आला. तर यावेळेस त्यांचा सन्मान झाल्याने या ठिकाणी पिलखोड येथील ग्रामस्थांच्या वतीने देखील डॉक्टर जितेंद्र चव्हाण यांचा निवासस्थानी जाऊन ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी पुरस्कारार्थी डॉक्टर जितेंद्र चव्हाण, पत्नी शर्मिला जितेंद्र चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य दिलीप चौधरी, डॉक्टर निकम, प्रकाशभाऊ चौधरी, सोनू कोडी, दिगंबर माडी आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
यानंतर आपण जाणार आहोत पुरस्कार वितरण समारंभाकडे. मात्र तत्पूर्वी या पुरस्कार निवड समितीबद्दल थोडक्यात. या पुरस्कार निवड समितीमध्ये अध्यक्षस्थानी आहेत आपले सन्माननीय नामदार आदरणीय डॉक्टर विजयकुमारजी गावित साहेब, मंत्री आदिवासी विकास महाराष्ट्र राज्य. आदरणीय गावित साहेब हे या समितीचे अध्यक्ष आहेत. उपाध्यक्ष माननीय राज्यमंत्री आदिवासी विकास, विधानसभा सदस्य आदिवासी राखीव मतदार.
यासाठी त्या कार्य करत आहेत. आदिवासी विकास विभागाच्या सामुदायिक विवाह सोहळा या योजनेत 13 जोडप्यांना लाभ मिळवून दिला आहे. शासकीय आश्रमशाळा काळुस्ते येथून शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांमधून 3 पशुवैद्यकीय अधिकारी, 3 डॉक्टर, 2 इंजिनियर, 1 फार्मसी, 10 शिक्षक, 2 पोलीस, 2 मिलिटरी, 10 नर्स तसेच ITI course पूर्ण करून.
मी शर्मिला चव्हाण, माझे मिस्टर जितेंद्र बापूराव चव्हाण. आम्ही राहणार पिलखोड, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. आमची संस्था आहे रुक्मिणी चॅरिटेबल ट्रस्ट. त्याच्या अंतर्गत आम्ही खूप वेगवेगळे उपक्रम घेत असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शैक्षणिक उपक्रम असतात की जे मुलांना शिक्षणाची जी गरज असेल त्यांना त्या अवेलेबल करून द्यायच्या. दुसरी गोष्ट, रुग्णांसाठी जे पेशंट आहेत, आजारी आहेत, त्यांना तशा सगळ्या फॅसिलिटीज उपलब्ध करून द्यायच्या. इथून रुग्ण बाहेर पाठवायचा आणि तिथं त्याची योग्य ती काळजी घेतली जाते की नाही हे सगळं बघायचं. आणि शैक्षणिक पण मुलांसाठी बरेच कार्य करत असतो. त्यानंतर वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित कोरोनापूर्वी होत होतं हे सगळं.
वक्तृत्व स्पर्धा, बॅडमिंटन आणि क्रिकेट स्पर्धा वगैरे की मुलांना चालना मिळावी या हेतूने. आणि कोरोना काळामध्ये बऱ्याच लोकांना मास्क पुरवणं, त्यांना ट्रीटमेंट, स्वतः औषधं वगैरे आणून त्यांना प्रोव्हाइड करायची आणि त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यायची की ज्याने थ्रू जास्त पसरणार नाही कोरोना, त्यांना अवेअर करायचं, हे सगळे उपक्रम राबवले. आणि याची सगळ्या कार्याची दखल शासनाने घेतली, आम्हाला एवढा मोठा पुरस्कार दिला, हे खूप अभिमानाचं तर आहेच आहे, पण एक जबाबदारी पण वाढली आहे ह्याच्यामुळे की आपल्याकडे लोकांचा बघण्याचा व्ह्यू आता बदललाय आणि त्याच्यामुळे कार्य करण्याला प्रोत्साहन पण मिळतंय. पुरस्कार आम्हाला आदिवासी विकास विभागातर्फे मिळाला आणि तो आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते नाशिक इथे मिळाला. पुरस्कार प्रदान करण्यात आला 29/11/2023 रोजी.
चव्हाण, राहणार पिलखोड, तालुका चाळीसगाव. मी आदिवासी लोकांसाठी जे काम केलं की करोनाच्या पिरियडला किंवा जनरली जे काम चालू असतं त्याचा लोक सरकारने विचार करून मला महाराष्ट्र शासनातर्फे आदिवासी पुरस्कार दिला, त्याबद्दल मी शासनाचाही आभारी आहे आणि गावाचाही ऋणी आहे की गावाने मला खूप सहकार्य केलं, मित्रांनी सहकार्य केलं. धन्यवाद.
नाव घेऊन घ्या.
डॉक्टर.
डॉक्टर गावित मंत्री साहेबांनी एक खूप छान प्रोत्साहन देऊन आशीर्वाद दिले की पुढील कार्य तुम्ही आदिवासींसाठी करा किंवा इतर समाजासाठी करा. त्यांचेही धन्यवाद, मित्रांचे धन्यवाद, ग्रामपंचायतचे धन्यवाद, पक्षाचे धन्यवाद, सर्व पक्षाचे. येस.